चला मंडळी, आपल्याला जायचं आहे अद्रक घेऊन मेहकरला उद्या सकाळच्या मंडीला आणि आता निघायचं आहे रात्री इथून. हे पहा अद्रक, इथं चालू आहे कट्टे भरणं आणि इकडे दिसतंय मशीन धुवायचं, अद्रक धुवायचं मशीन. हे पहा, मी आलो रात्री भाजी मंडीमध्ये मार्केटला चिखलीला. हे पहा, इथं एक खरबूज आणि इथं आपल्या गाडीतली गाडी आत्ताशी दोन कट्टे अद्रकीचे, बाकीचे तेच पडेले. हे पहा भाजी मंडी मेहकरची.
भाजी 20 रुपये, भाजी 20 रुपये, चले भाजी हो.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. हो, घ्या हो दाजी, घ्या हो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
हाँ, ये भाजी 25 दो दिखा, नंबर एक माल. माल कौन सा है? वो VIP माल है. ये ले कम से
शंभर 20 रुपये किलो, 20 रुपये, घ्या तो साहेब, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
समार 20 रुपये, समार 20 रुपये, समार 20 रुपये.
20 रुपये, 20 रुपये.
ये हाँ, इसमें इतना कट्टे थे, उसको 22 रुपये मत.
सिंगपूर जा रहा था भैया, लाल
ये नंबर एक माल है. ये 22 रुपये भाजी का भाव. ये चलो उठाओ.
रुपये, 20 रुपये, 20 रुपये. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
20 रुपये किलो, 20 रुपये किलो,
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. हा, 20 रुपये, 20 रुपये. हा, 25 रुपये, 25 रुपये. एकच भाजी लेकरं, एकच भाजी, एकच भाजी. हा, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
समार 20, समार 20.
हा, शंभर 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
हा, ही भाजी 22 रुपये, 22. ही भाजी 22, ती 20 रुपये किलो. घ्या, घ्या, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. चला, निकाल घ्या, 20 रुपये किलो.
हा, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. चला, लावा, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
चला मंडळी, मी आलो होतो रात्री मंडीला मेहकरला आणि हे पहा, आत्ताशी गोराली आपली गाडी खाली सकाळच्या 8 वाजता. रातपासून इथे येऊन थांबलो, पण हे लोक काही आलीच नाही लवकर.
नाही होते, त्यामुळे लेट झालेली आहे. ड्रायव्हर मागते 50 रुपये पोता हमाली द्या. इथं अद्रकाचे भाव नाही, किसान मला लागला, तुम्ही ड्रायव्हर म्हणते 50 रुपये हमाली द्या.
आणि हे पहा, आता एकटेच कर राहिले गाडी खाली.
भैया, उसका तो लेट होता है.
तर किती टाइम लागन मग वाजता आपल्याला खाली व्हायला गाडी?
अरे, अर्धा घंटा लागेल भैया अभी.
अर्धा घंटा?
हा.
मग आणखीन सोबती कोण नाही आणला तुम्ही?
सोबती कोणीच नाही, माणसाच नाही भेटा लागले. यांना पाहिजे कमीत कमी हमाली द्या, देत नाही काय नाही गाडमीचे.
ठीक आहे, ठीक आहे, करा लवकर करा खाली.
हे हमाली गिमाली काय देत नाही.
ठीक आहे.
पाहिजे फुकट जाऊ द्या.
ठीक आहे, ठीक आहे, लवकर करा खाली.
अरे का मशीन आहे, आम्हाला मशीन बसवले का?
मंडळी, आपली झाली गाडी रिकामी आणि आता आपण चाललो घरी.